नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे तहसील कार्यालयाच्या परिसरात, जिथं तहसीलदार यांचं पूर्वी निवासस्थान होतं. इथं येण्यामागचं कारण असं आहे की या ठिकाणी नवीन तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी यांची निवासस्थानं बांधकामाचं काम होणार आहे. त्यानिमित्तानं इथं जी झाडं होती त्याची तोड करण्यात आलेली आहे. आता ही झाडं नवीन बांधकामामध्ये येत असल्यामुळं त्यांना तोडणं क्रमपात होतं असं संबंधित अधिकारी सांगतात. मात्र त्याची रीतसर परवानगी त्यांनी घेतली नाही असं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी तक्रारही या निमित्तानं नगर परिषदेला देण्यात आलेली आहे. हा विकासाच्या कामाचा जरी भाग असला तरी पर्यावरणाच्या दृष्टीनं मोठी हानी आहे, कारण या ठिकाणी जी मोठमोठी वृक्ष होती, हा उघडा बोगडा परिसर आपण बघू शकतो. पूर्वी अहमदपूरच्या लोकांना माहीत होतं की इकडून पलीकडलं रोडचं काही दिसत नव्हतं, पण आता ही दुकानं, रोड सर्व दिसत आहे आणि एक सुद्धा झाड या परिसरामध्ये आता या निवासस्थानाच्या राहिलेलं नाही. या पाठीमागची दुसरी पार्श्वभूमी आपल्याला सांगणं गरजेचं आहे की या ठिकाणी जे काही अधिकारी आले त्यातल्या त्यात विशेष करून संभाजीराव अडकुणे साहेब जे या ठिकाणी तहसीलदार होते, त्यांनी माझ्याशी संवाद साधताना त्यावेळी म्हणलं होतं की या ठिकाणी जे कोणी अधिकारी येतील त्यांना प्रत्येक सीझनमधलं फळ खायला मिळेल असे झाडं त्यांनी लावलेली होती. एवढंच त्यांनी केलेलं नव्हतं, तर या तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये पूर्वी हे पाठीमागे आपण बघू शकता जी प्रशासकीय इमारत आहे त्या इमारतीच्या जागी मोठे चिंचेचे झाडं त्यांनी लावलेली होती आणि तहसीलच्या परिसरामध्ये जवळपास चारशे झाडं त्यांनी लावलेली होती. त्यावेळेसची बातमी आपण सकाळ या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केलेली होती. त्या बातमीच्या प्रसिद्धीचा मोठा आनंद झाल्याची प्रतिक्रियाही संभाजीराव अडकुणे यांनी माझ्याकडे व्यक्त केलेली होती. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ही गोष्ट संभाजीराव अडकुणे यांच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा त्यांनी नक्कीच त्यांना या वृक्षतोडीचं मोठं दुःख होईल यात शंका नाही. परंतु मित्रांनो, वृक्षतोड करत असताना या ठिकाणी शासनानं घालून दिलेले जे नियम आहेत की जेवढे वृक्षतोड करताल तुम्ही किंवा नवीन बांधकाम करत असताना त्या बांधकामाच्या नियमाटीमध्ये लिहिलेलं असतंय की काही वृक्ष लागवड त्या ठिकाणी नव्यानं केली पाहिजे. ती ल वृक्ष लागवड केल्याचे सोपस्कार केले जातात, पण काही वर्षाची जुनी झाडं तोडून पर्यावरणाची मोठी हानी होत आहे. ती झाडं लावले जात नाहीत, कागदोपत्री दाखवले जातात, त्याला जगवलं जात नाही. ही पर्यावरणाच्या दृष्टीनं मोठी हानी आहे. संभाजीराव अडकुणे यांनी जी गोष्ट केलेली आहे तेही तुम्हाला मी बाहेर दाखवतो की या तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये संभाजीराव अडकुणे यांनी जे झाडं आहेत त्या झाडांना कट्टे करून नागरिकांना बसण्याची सोय आणि झाडाची सुरक्षितता हेही केलेली होती. त्याचबरोबर या त तहसीलदार यांच्या निवासस्थानाच्या परिसरामध्ये एक जुनी निजामकालीन विहीर होती या ठिकाणी, ती सुद्धा ऐतिहासिक ठेवा हा बुजवण्यात आलेला आहे. या ठिकाणी ती विहीर होती आणि ती विहीर आता बुजलेली आहे. आता जुनी विहीर होती, जुन्या निजामकालीन ती विहीर होती, पण ती बुजवण्यात आलेली आहे. म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीनं झाडं, ऐतिहासिक ठेवा हा विकास कामाच्या निमित्तानं मोडीत निघत आहे. विकास हा नक्कीच झाला पाहिजे, परंतु त्याचबरोबर पर्यावरणाचं रक्षणही झालं पाहिजे. या निमित्तानं ह्या ज्या नवीन बिल्डिंग उभा राहत आहेत त्याच्या बरोबरीनं झाडंसुद्धा जगवणं आवश्यक आहे, पण ती झाडं मात्र जगवली जात नाहीत, लावली जात नाहीत, कागदावरच त्याचे सोपस्कार पूर्ण केले जातात आणि ही एक मोठी हानी पर्यावरणाच्या दृष्टीनं आहे असं आम्हाला वाटतं.
माझ्यासोबत
या वृक्षमित्र, प्रसिद्ध कवी आणि दिव्य मराठीचे पत्रकार प्राध्यापक अनिल चवळे आहेत. अनिल चवळे सर यांनी या शहरामध्ये रोटरीच्या माध्यमातून वृक्ष लागवडीचं मोठं कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर या निमित्ताने एक आठवण आहे की पंचायत समितीचे माजी सभापती अशोक केंद्रे यांनी सुद्धा या शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून पर्यावरणाचं संरक्षण केलेलं आहे. आपण आताच थोड्या वेळापूर्वी जे बातमीमध्ये सांगितलं होतं की हे जे कट्टे आहेत ते संभाजीराव अडकुणे जे तहसीलदार म्हणून इथं कार्यरत होते त्यांनी हे कट्टे केलेले आहेत की झाडाचं रक्षणही होईल आणि नागरिकांना बसण्याची सोयही होईल. परंतु आता विकासाच्या नावाखाली या परिसरात असलेली झाडं तोडले जात आहेत आणि पर्यावरणाचं विदारक चित्र ज्यांनी आपल्या कवितेतून मांडलेलं आहे, सावलीसाठी झाड नाही, ते प्राध्यापक चवळे माझ्यासोबत आहेत. जी sir, D D M news चॅनलमध्ये तुमचं अभिनंदन, स्वागत आहे. काय सांगाल की हे जे वृक्षतोड विकासाच्या नावाखाली चालू आहे आणि तुमची एक प्रसिद्ध कविता आहे सावलीसाठी झाड नाही, तर ती कवितेचे दोन ओळीही सांगा आणि आपलं जे कार्य आहे की वृक्ष लागवडीचं तुम्ही पुढाकार घेऊन मोठ्या प्रमाणात शहरात केलेलं आहे आणि आता जी वृक्षतोड होती आहे याबद्दल आपली काय भावना आहे?
सगळ्यांना नमस्कार मित्रांनो. पर्यावरण आणि वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपला संपूर्ण मराठवाडाच खूप मागं आहे. आपल्याकडे खास करून लातूर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यात अतिशय कमी वन आच्छादित क्षेत्र आहे. लातूरचाच जर आपण विचार करायचा झाला तर जवळपास साधारणपणे लातूर दोन टक्क्यापेक्षाही कमी, दीड टक्क्यापर्यंत आपलं वृक्ष आच्छादित क्षेत्र आहे सर. हे अतिशय कमी. आपण स्वतःला पुढारलेले मानतो, विकास झालेला जिल्हा मानतो, पण हे वृक्ष आच्छादित क्षेत्राची म्हणजे जमीन जी आहे ती खूप कमी आहे. राहिला प्रश्न वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनाचा, तर आता विकास कामं आहेत. विकास कामं होताना काही ठिकाणी वृक्षतोड होते, त्याच्याबद्दलमध्ये आपणाला हे दोन्ही बाजू पाहाव्या लागतील. पण हे करत असताना वृक्षतोड झाल्यानंतर नवीन वृक्ष लागवड झाली पाहिजे, ते होताना दिसत नाही. आणि खास करून अहमदपूर शहरामध्ये गेले अनेक वर्ष आम्ही पर्यावरण चळवळीमध्ये काम करतो, लागवड करतो. अनेक सामाजिक संघटना आहेत. शहरामध्ये जे काही झाडं दिसत आहेत ते सामाजिक चळवळीतून लागवड झालेले वृक्ष आहेत. पण शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कुठं वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनासाठी खास असे प्लॅन करून आणि नियोजनपूर्वक प्रयत्न केलेले दिसत नाहीत. त्यामुळे शहरात खूप कमी वृक्ष आहेत सर. पुन्हा आणखीन शहरामध्ये वृक्ष लागवडीसाठी खूप मोठा वाव आहे.
बरोबर
मग ते तहसील कार्यालय असेल, उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा नगर परिषद असेल, यांच्या माध्यमातून शहरात खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली जाते आणि याला लोकचळवळ बनवलं गेले पाहिजे, लोकांचा सह सहभाग वाढवला पाहिजे. जोपर्यंत शासन करते याच्या बाबतीत म्हणजे परिणामकारक या ठिकाणी योजना राबवत नाहीत किंवा उदासीन असतात तर हे असंच होणार. आणि खास करून माझी सर्वांना विनंती आहे की असलेली झाडं जपली पाहिजेत, जगवली पाहिजेत, वाढवली पाहिजेत. आणि समजा विकास कामासाठी काही ठिकाणी वृक्षतोड झाली तर त्याला पर्याय म्हणून लागलीच वृक्ष लागवड केली पाहिजे. आणखीन एक सर मला सांगायचे की आपल्याकडे हे सगळे हे देशी वृक्ष कमी लागवड केली जातात, बाहेरून रोपं आणली जातात कुठून तरी आणि मग ते कुठले तरी लावले जातात. त्याच्याऐवजी आपली भारतीय वृक्ष जर आपण लागवड केली, त्यांचं संगोपन केलं तर ही शेकडो वर्ष, हजारो वृक्ष जगणारी झाडं आहेत, तर त्यांची लागवड जास्ती होय असं माझं वै वैयक्तिक मत आहे. निश्चितच तुम्ही अशोकराव केंद्रेंचा इथं उल्लेख केला तर त्यांच्यासोबत आपण काम केलो, त्यांच्यासोबत आपण हजारो वृक्ष आणली, लावली आणि ते जोपासण्याचंही काम केले. शहरात सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपण वृक्ष लागवड केली. या ठिकाणी रोटरीच्या माध्यमातून वृक्ष लागवड झालेली आहे आणि रोटरीसोबत इतर अनेक सामाजिक संस्था, काही वैयक्तिक लोक आहेत, त्यांनी सुद्धा लागवड केली. तर या दृष्टीनं काम होवं. वृक्षतोड झाली तर त्याला पर्यायी वृक्ष लागवड करून त्यांचं संवर्धन करणं हे कर्तव्य आहे असं मला वाटतं सर.
बरोबर आहे. तर हे होते प्राध्यापक चवळे सर, वृक्षमित्र, आणि <clears throat> त्यांच्या कवितेची जे वास्तव मांडणारी कविता आहे, तर मी विनंती करेन की आमच्या डी डी एम न्यूजच्या दर्शकाचे दोन कडवे की सावलीसाठी झाड नाही ही कविता.
माझ्या कवितेच्या. तर गेली अनेक वर्ष महाराष्ट्रभर वृक्ष चळवळ आणि संवर्धनाचा जागर करत असताना ही माझी कविता मी प्रत्येक ठिकाणी मी सादर करत आहे की सावलीसाठी झाड नाही, पाण्यासाठी आड नाही, सावलीसाठी झाड नाही, पाण्यासाठी आड नाही, नाही अंबरी पाखरांचा थवा, करपतो अंकुर उगवण्यापूर्वीच नवा. उजाड झाल्या वस्त्या, उजाड झाली राने, घुमत नाही आता पारवा, नाही कोकिळेचे गाणे, जंगले तुटली, नद्या आटल्या, चोचभऱ्या चिमण्या बुकेने दाटल्या. आता नाल्या गटारी शेतात नुसता प्लॅस्टिकचा पूर, आमच्या नाकातोंडात नुसता वाहनांचा धूर, आम्ही मात्र डोळे असून आंधळे, सृष्टी रुसवतो आणि प्रदूषण हसवतो. अशी वेळ येईल की बोंबलायलाही मिळणार नाही तेल, अशी वेळ येईल की बोंबलायलाही मिळणार नाही तेल, क्षणात सारं संपेल, बंद सगळा खेळ, मरणाच्या दारात उभे तरी चाड नाही, सावलीसाठी झाड नाही, पाण्यासाठी आड नाही, सावलीसाठी झाड नाही.
वा, खूप छान सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही डी डी एम चॅनलशी संवाद साधलात, आम्हाला वेळ दिला, धन्यवाद.
नमस्कार.